उभे राहिलो तो अपक्ष म्हणून उभा राहिलेलो आहे आणि अपक्ष या कारणासाठी की सर्वच राजकीय पक्ष एक एक आश्वासनं देतात परंतु पूर्ण कोणी करत नाही कारण की त्यांना पक्षादेश वगैरे त्यांच्यावर लागू असतात परंतु आज जे काही उभं राहिलेलो आहे तो फक्त आणि फक्त आपला प्रभाग नंबर एक यासाठी कारण की आमच्या प्रभागाची कोणीही आवाज म्हणून उभा राहत नाही किंवा आमची आवाज नगर परिषदेवरही पोहोचत नाही आणि ही आवाज पोचवण्यासाठी या पूर्ण समाजातर्फे या पूर्ण प्रभागातर्फे आमची आवाज कोणीतरी ठेवावी म्हणून सर्व जनतेने अपक्ष उभं राहण्यासाठी ज्यावेळी एकमताने ठरवलं त्यावेळी आम्ही अपक्ष उभे राहिलेलो आहे आणि सर्व जनतेला प्रभाग एकमतल्या सर्व जनतेला आम्ही हे सांगू इच्छितो की तुमची आवाज आम्ही निर्भीडपणे नगर परिषदेत पोचवू आणि ज्यावेळी सुद्धा सध्याची जे काही परिस्थिती आहेत जर आपण बघितलं तर काही कारणामुळे द्वेष पसरवला जातोय आवाज म्हणून कोणी नेता या प्रभागाचा सध्या स्थितीला नाही आणि दुसऱ्याला आपण ताकद देऊन त्याला नेता बनवायचा परंतु तो आपली आवाज बनत नाही याकरिता या संपूर्ण प्रभागाने असं ठरवलं की आपल्यातीलच आपल्याबरोबर फिरणारा आपल्याबरोबर राहणारा सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्तीला आपली आवाज बनवून पाठवूया जेणेकरून पहिल्यांदाच या प्रभागाला प्रतिनिधित्व आणि त्यांची आवाज त्यांच्या ज्या आक्रोश आहे वेदना आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही जातो आणि या नंतर कुठलीही समस्या आली सर्व समाज सर्व प्रभाग एकजूट म्हणून इथे उभा राहील कारण की सगळ्याच राजकीय पक्षांकडून आमची अपेक्षा भंग झालेली आहे कुठल्याही अपे पक्षाने आमची साथ दिलेली नाही किंवा आमचे प्रश्न देखील मांडलेले नाही केवळ याच कारणासाठी स्वतःच स्वतःची आवाज बनू शकतो म्हणून या निवडणुकीला आम्ही उभे राहिलेलो आहोत या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून माझं जे चिन्ह आहे ते कोट आहे आणि मतदार जी वोटिंग मशीन आहे त्याला अनुक्रमणिका एक वर माझं नाव आहे आणि मला या पूर्ण प्रभागाकडून ही अपेक्षा आहे की मला ती त्यांची सेवा करण्याची मला नगरसेवक वगैरे नाही प्रथम माझा प्रभाग प्रथम माझ्या बरोबर राहणारे सर्व आजूबाजूचे व्यक्ती प्रथम माझा समाज प्रथम माझ्या ठिकाणी सर्व जे कोणी राहतात सगळे असू दे तर सगळ्यांसाठी आपण या ठिकाणी उभा राहत भगवान प्रभाग क्रमांक एक अ नगरसेविका या पदा पदासाठी उभी आहे माझं चिन्ह फुटबॉल आहे तरी मी आशा करते सगळ्यांकडून आशा करते की कि म्हणजे जादासे जादा से, से जिताय की मैं मैं ना आपके आपके इसमें आज, आप के इसमें के एक हूं। मैं कोई भार से आपण आपल्या हक्काचा माणूस आहे मी अशीच आशा करते हे आशा करूंगी की से वोटाय एक संधी मला द्या मी नवा चेहरा आहे तरी मला एक संधी द्या ज्या या संधीचा मी सोनं करून तुम्हाला दाखवणार मी अशी कमिटमेंट देते दे की पुढे जाऊन काही प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी मी सदैव तुमचे तुमच्याबरोबर उभी राहणार आहे काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला शेजारी समजा तुमच्या घरातला एक माणूस समजा आणि मला मी तुमच्याकडून भरपूर वोटची तुमची साथची आणि सपोर्टची आशा करते थँक्यू